मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मालेगाव महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे उपअभियंता एस टी चौरे यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊन तसेच त्यांच्यावर पोलिसात स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होण्यासाठी आजपासून सामाजिक कार्यकर्ते मनोज मधुकर वाघमारे आणि सोशल वर्कर जमशेद अहमद हे मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक साहेबांच्या दालनाबाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला बसले आहेत. आंदोलनाचा विषय म्हणजे मालेगाव महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक कॅम्प परिसरात दलित वस्ती सुधारणा योजनेच्या व लोकशाहीर साठे नगरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सिंधी कॉलनी शीतला माता नगर ते मोसम नदी किनाऱ्यापर्यंत नाल्याचे काम करण्यात आले होते. मात्र सदरचे काम नाल्याचे काम इतक्या बेईमानीने म्हणा किंवा निष्कृष्ट दर्जाचे करण्यात आले होते की वर्षभराच्या आतच शासनाचा पैसा हा वाया घातला की काय या उपअभियंत्याने अशी जणू शंकाच निर्माण झाली. म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर कामाची चौकशी करण्यासाठी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. तसेच सदर कामाची वरिष्ठांकडून चौकशी केली असता उपअभियंता एस टी चौरे हे चौकशी अंती दोषी आढळून आल्या कारणाने महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागानेही मनपाचे दोषी तथा असलेले अधिकारी विरुद्ध दंडात्मक कारवाई करावी आणि मनपाने आपले प्रतिनिधी पाठवून चौरेच्या विरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद करण्याकामी मनपाला आदेशित केले. तरीही मालेगाव महानगरपालिका प्रशासनाकडून सदरील प्रकरणात दोषी असलेले मनपा बांधकाम विभागचे उपअभियंता एस टी चौरेला निलंबित केले नाही आणि त्याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल केला नाही. याचा अर्थ मालेगाव महानगरपालिका प्रशासन मनपात कार्यरत असलेले मनपाचे अधिकारी व कर्मचारी यांची पाठराखण करीत असल्याचे आणि भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देण्याचे काम करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. ही अत्यंत गंभीर आणि न्याय मागणारे नागरिकांसोबत अन्याय आहे. म्हणून वरील विषयात नमूद असलेल्या नाल्याच्या कामाबाबत मालेगाव महानगरपालिकेचे उपआयुक्त श्री शिंदे साहेब यांनी केलेल्या कार्यालयीन चौकशीत श्री एस टी चौरे दोषी ठरत असल्याचे दिसून आले. तरीही मालेगाव महापालिकेने आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या धरणे आंदोलनाला मागे घेण्याचे पत्र प्रशासनाने दिले आहे.
व त्या पत्रात एस टी चौरे विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्थापित करण्याचे नमूद केले असून ते आंदोलनकर्त्यांना अमान्य असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे. म्हणून उपायुक्त मालेगाव महानगरपालिका श्री शिंदे साहेबांनी दिलेले चौकशी अहवालात नाल्याच्या कामात मनपा बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री एस टी चौरे हे दोषी आढळून येत असून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे आणि त्यांना निलंबित केल्यानंतर विभागाची चौकशी करण्यात यावी, अन्यथा आजपासून कार्यालयीन वेळेत माननीय आयुक्त तथा प्रशासक मालेगाव महानगरपालिका यांच्या दालनाबाहेर तसेच माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या कार्यालयात अनुपस्थित असतील. यावेळी त्यांच्या शासकीय सदन रावळगाव नाका मालेगाव कॅम्पच्या घरासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल आणि त्यासाठी होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी मालेगाव महानगरपालिका आणि मालेगाव महानगरपालिका प्रशासनाची राहील असे देखील आंदोलनकर्त्यांनी नमूद केले आहे.
त्या नाल्याचं कामाचे जे मंजुरी दिली तर द्यायला पाहिजे होती वीस फुटाची, परंतु महापालिकेने तीन तीन फुटाची दिली. त्याच्या त्याचा परिणाम खूप वेगळ्या पद्धतीने झाला आहे आणि लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. त्याच्याकरता ते ती ही ही माहिती.
जोर से, हाँ.
मालेगाव महानगरपालिका हद्दीत कॅम्प विभागात शिंदे कॉलनी ते शीतला माता नगर तेथून नदी किनाऱ्यापर्यंत नाल्याचं काम झालेलं आहे. तो नाला प्राचीन काळाचा वीस फुटाचा असून महानगरपालिकेचे उप बांधकाम विभाग विभागाचे उपअभियंता श्री चौरे यांनी तीन फुटाचा केला आणि तोही निकृष्ट दर्जाचा काम केल्यामुळे पहिल्याच पावसात तो नाला वाहून गेल्याने तेथील आजूबाजूच्या नागरिकांना त्रास होतोय आणि पाणी लोकांच्या घरात शिरतो आणि निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे श्री चौरे विरुद्ध निलंबनाची कारवाई करावी, तसेच त्यांच्या विरुद्ध गुन्हा पण दाखल करावा अशी आम्ही डिमांड केली होती महाराष्ट्र शासनाला. माननीय महाराष्ट्र शासनाने त्यांनी मालेगावचे आयुक्त यांना वारंवार पत्र दिले कारवाई करण्याकामी, परंतु त्यांनी काही काम त्यांनी काही कारवाई केलेली नाही, ज्यामुळे आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही इथे बेमुदत जोपर्यंत चौरे विरुद्ध कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन आम्ही इथे मालेगाव महानगरपालिकाचे आयुक्त रवींद्र जाधवच्या कार्यालयासमोर दा दारासमोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करतो.